शेतीपूरक व्यवसाय म्हटलं किंवा जोडधंदा जर म्हटलं म्हणजे शेतीबरोबरच जोडधंदा. पण आता परिस्थिती उलट झालेली आहे. अगोदर धंदा आणि त्याबरोबर जोडधंदा हा शेती झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण रेशीम शेतीबद्दल जाणून घेणार आहोत. मागे आपला रेशीम शेतीबद्दल एक व्हिडिओ आलेला आहे आणि त्या अनुषंगानेच आज आपण एक छोटासा व्हिडिओ तयार करत आहोत. देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज जाणून घेणार आहोत चौकशी अंती अभ्यासाअंती मधुकर नारायण पाटील, सुनसगाव खुर्द, जामनेर तालुका, जिल्हा जळगाव यांनी 2012-13 साली एकदम प्रतिकूल परिस्थिती असतानाही रेशीम शेतीला सुरुवात केलेली आहे. आणि आजचा जर त्यांचा विषय जर म्हटला तर आज 2013 म्हणजे जवळजवळ 10-11 वर्षापासून रेशीम शेती ती करताय. फक्त 3 एकर शेती त्या माणसाकडं आहे आणि ह्या 3 एकरावरती आज 5 ते 10 लाख रुपये वार्षिक उत्पन्न ह्या 3 एकर तुतीच्या जोरावर रेशीम शेतीमधून ते कमवत आहे. तर ज्या वेळेस आपल्या जवळ जालना, बीड आजूबाजूच्या परिसराला किंवा कुठेही मार्केट महाराष्ट्रात उपलब्ध नसताना सुद्धा त्यांनी एक सुरुवात केली रेशीम शेतीसाठी आणि स्वतःला झोकून दिलं आणि त्यांच्याबरोबर 1-2 नव्हे तर आज असंख्य शेतकरी जळगाव जिल्ह्यातील रेशीम शेती करताय. उन्हाळ्यामध्ये 40च्या पुढं टेम्परेचर असतानाही त्यांनी रेशीम शेती सुरुवात केली, रिस्क घेतली आणि काटेकोर नियोजन केलं. 50-100 अंडी पुंजपासून सुरुवात केली आणि आज 3 एकरावरती आज चांगल्या पद्धतीनं 10 लाखाच्या पुढं उत्पन्न आज घेत आहे. अशी परिस्थिती त्यांनी स्टेप बाय स्टेप केली आहे. आणि शेतीमध्ये कुठलंही दुय्यम पीक ते घेत नाही, फक्त ओनली वन तुती म्हणजे तुतीच. तुम्ही आज गुगलला किंवा यूट्यूबला जरी सर्च केलं मधुकर नारायण पाटील सुनसगाव खुर्द जामनेर रेशीम उद्योग तरी तुमच्या लक्षात येईल. या गोष्टी बऱ्याचशा तुम्हाला आढळतील. अनेक पुरस्कारही त्यांनी घेतलेले आहे. म्हणजे आज दुसऱ्याची गुलामगिरी करता करता 10, 20, 30 हजार 40 हजार नोकरी न करता त्यांनी छोट्याशा शेतीमध्ये आज त्यांनी मुलांना शिक्षण दिलं, MBA पर्यंत शिक्षण दिलं, घर खर्च परिवार सुखी समाधानी आज आहेत. आज म्हणजे चांगल्या पद्धतीने पैसा कमवतात. तर त्यांनी सुरुवातीला केलं काय, तर रेशीम शेतीवरती अभ्यास केला, याला मार्केट कुठं भेटेल. तर सुरुवातीला त्यांनी 1 एकर तुती लावली आणि आजूबाजूच्या लांब लांबच्या रेशीम उद्योगांना भेटी दिल्या, खाचखळगे येथील जाणून घेतली आणि जीवनात रिस्क घेतली. रिस्क अशी घेतली का नफा होईल नुकसान होईल, पण मला शेतीपूरक व्यवसाय करायचा आहे आणि तो व्यवसाय आज तागायत ते करता येईल. मूळ अनेक अडचणींचा सामना करून त्यांनी हा उद्योग व्यवसाय उभा केला आहे. आज 3 एकर तुतीची लागवड त्यांनी केली आहे आणि ती जास्त काही नाही, पण 5, 6, 7 बॅचेस वर्षामध्ये घेतात, शेड निर्जंतुकीकरण करतात, बॅच गेल्यानंतर गॅप घेतात. म्हणजे जसं वातावरण असेल त्या पद्धतीनं त्यांनी तुती तयार करणं, चांगल्या क्वालिटीचा पाला तयार करणं आणि आज 3 एकराच्या पाल्यावरती तुतीच्या ते चांगल्या पद्धतीनं रेशीम किडे संगोपन करता. आज खूप मोठा अभ्यास त्यांचा झालेला आहे. 100% तुम्ही त्यांचा नंबर पण डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यांना रेशीम शेती करायची आहे, माहिती घ्यायची आहे, संगोपन घ्यायचं आहे, तर मी जेवढी माहिती काढली तर आज जळगाव जिल्ह्यामध्ये नंबर 1ला त्यांचं नाव येत आहे. सुरुवात त्यांनी केलेली आहे. 100% तुम्हाला तिथं त्यांचा प्लॅन्ट बघायचा असेल ते तुम्ही बघू शकता किंवा त्यांना व्हॉट्सअपवरती फोनवरती माहिती घ्यायची आणि सुरुवात तुम्हाला करायची असेल तरी 100% ते तुम्हाला मदत करतील. म्हणजेच काय होतं, जसं ऋतुमान असेल त्या पद्धतीने उन्हाळा असेल टेम्परेचर आपल्याला लो क्वालिटीत करावं लागेल, आपल्याला फॉगर्स वगैरे, तुतीला पाण्याचे नियोजन, सगळ्या गोष्टी त्या पद्धतीने तुम्हाला नियोजन करावं लागेल. हिवाळा असेल तर टेम्परेचर कसं वाढवतील ह्या पद्धतीनं आपल्याला नियोजन करावं लागेल. पावसाळा असेल, वातावरण सेम टू सेम असेल त्या पद्धतीने आपल्याला नियोजन करावं लागेल. शेडची साफसफाई, टेम्परेचर, शेडला 15-20 दिवस विश्रांती, या सगळ्या गोष्टी तुम्ही योग्य पद्धतीने करू शकता. चांगली अंडी पुंज कोणती, तर सीड्स कोकून जातीची अंडी पुंज पण चांगली आहे, मैको कंपनीची पण अंडी पुंज चांगली आहे. त्यानंतर तुम्ही समजा आपल्या तालुका स्तरावरती जे कृषी अधिकारी आहे आणि जे आपल्या गावासाठी कृषी सेवक आहे यांच्या माध्यमातून 100% तुम्ही माहिती घेऊ शकता, ट्रेनिंग वगैरे करू शकता. म्हणजेच तुम्ही ट्रेनिंग घेऊन, माहिती घेऊन, भेटीगाठी, अभ्यास पूर्ण जर या व्यवसायात उतरलं आणि जर एकर 2 एकर जर तुती तुम्हाला पिकवण्या इतपत जर पाणी तुमच्याकडं असेल उन्हाळ्याचं, म्हणजे आता तर दुष्काळ आहे, आजची परिस्थिती जाऊ द्या, पण हे नियोजन जर तुमच्याकडं असेल किंवा शेततळं असेल किंवा विहिरीला तेवढं पाणी असेल तर हमखास तुम्ही महिना 50,000 रुपये एकर ते 1.5 एकरामध्ये महिन्याला बॅच मागं कमवू शकता. आणि याची बॅच निघते फक्त 30 दिवसामध्ये. पण साधारणतः वर्षाकाठी तुम्ही समजा 7 ते 8 बॅचचं नियोजन करू शकता पाल्याच्या उपलब्धतेनुसार. म्हणजे चांगल्या पद्धतीनं आहे त्या शेतीमध्ये एकर 1.5 एकरामध्ये छोटंसं शेत तुम्ही केलं, 25 बाय 50 करा, 20 बाय 40 करा, जेवढी तुमची कॅपॅसिटी असेल त्या पद्धतीनं जर खरोखरच चांगल्या पद्धतीने जर काढायचं उत्पन्न नियोजन तुम्ही केलं आणि माहिती पूर्ण केलं, एक बॅच काढली तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला अनुभव येईल. नफा तोटा ह्या दोन्ही गोष्टी सोबत असतात धंद्यामध्ये. नफा किती होईल किती कमी होईल हा भाग पुढचा आहे, पण साधारणतः 100 अंडी पुंज मागं 100 किलोच्या आसपास उत्पादन निघतं. पण आपण थोडं कमी धरलं तरी आज आपले मी ज्यांची माहिती दिली की मधुकर नारायण पाटील हे 300 अंडी पुंज मागं 300 किलोच्या वरती जातात. पण कमीत कमी लोएस्ट जरी म्हटलं तर कमीत कमी 280 किलो माल ते काढतात. आणि त्यांनी इथून नव्हे तर रामनगर सारख्या ठिकाणी 1200 किलोमीटरवरती माल विकलेला आहे. म्हणजे आज किती निकडीनं अडीअडचणीच्या काळात अनुकूल परिस्थितीत त्यांनी हा धंदा केलेला आहे. महत्त्वाचं त्यांच्या सांगण्यावरून माझ्या माहितीप्रमाणे शाश्वत उत्पादन देणारा उद्योग जर म्हटला तर रेशीम उद्योग येतो. फक्त तुमच्याकडं काटेकोर नियोजन असणं गरजेचं आहे. तुती पाला जेवढा पक्ष्यांना लागेल त्या प्रमाणात उपलब्ध करण्याची आवश्यकता आहे. हमखास उत्पन्न मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे कुठलाही धंदा करा तुम्ही, काटेकोर नियोजन करा. आज कोटीनं व्यापार करणारे व्यापारी असेल तरी त्याला नफा नुकसानीचा तोटा सहन करावा लागतो. बाजारभाव काही त्याच्या हातात नाही. बाजार कधी वरती जातील, मागणी पुरवठा या सिद्धांतानुसार मार्केट चालत असतं, त्यानुसारच तुम्हाला चालावं लागेल. पण साधारणतः आज बी अंडी पुंचला किलोला 700-750 रुपयाचा दर हा हमखास आहे. तसेच रेशीमसाठी कृषी खात्याकडे काही योजना असतील त्या योजनांचाही लाभ घेऊन तुम्ही सुरुवात करू शकता. नक्कीच माझा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा ठरेल आणि दोन पैसे कमवण्यासाठी नक्कीच तुम्हाला हे मार्गदर्शन मोलाचं ठरेल. जर ठरलंच असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.